नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. बोर्ड परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विद्यार्थ्याची सूक्ष्म अर्थशास्त्राच्या संदर्भात काही वाक्य ही पाठच असली पाहिजेत, ते पाठांतरच केली पाहिजेत, अशी वाक्य आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पहिलं वाक्य आहे सूक्ष्म म्हणजे लहान किंवा दशलक्ष भाग आणि याला ही संज्ञा मायक्रोज या शब्दापासून तयार झालेली आहे. मायक्रोज या ग्रीक शब्दापासून तयार झालेली आहे. त्यानंतर इथे प्रामुख्याने किंमत सिद्धांत व साधनसामग्रीचं वाटप, किंमत सिद्धांत व साधनसामग्रीचं वाटप याच्याशी संबंधित आहे. या अर्थशास्त्राला किंमत सिद्धांत असेही म्हटले जाते. या अर्थशास्त्राला किंमत सिद्धांत असेही म्हटले जाते. त्यानंतर या अर्थशास्त्रामध्ये आंशिक समतोलाचं विश्लेषण केलं जातं. या अर्थशास्त्रामध्ये आंशिक समतोलाचं विश्लेषण केलं जातं. विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यांचा वापर तुम्ही वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये एक गुणांचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी उपयोगी आहेच, पण याच वाक्याचा वापर करून तुम्ही वैशिष्ट्य लिहा यासारखे प्रश्न लिहू शकता. फरक स्पष्ट करासाठी ही वाक्य वापरू शकता आणि ही वाक्य विद्यार्थी मित्रांनो एका कागदावरती लिहून घ्या आणि ती पाठांतरच करायची आहेत. या वाक्यांचा उपयोग तुम्हाला पेपर लिहित असताना, पेपरमध्ये जी उत्तरं आहेत ती लिहित असताना मदत होणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो ही वाक्य सर्वांनी पाठच करा आणि हां, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा. म्हणजे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे झाड असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर उदाहरणं आहेत वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादक किंवा पेढी, विशिष्ट वस्तूंची किंमत किंवा घटकांची किंमत, असं आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या संदर्भातली ही काही वाक्य पाठ करू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर सूक्ष्म अर्थशास्त्र आणि त्याच्यावर विचारले जाणारे प्रश्न, तर सूक्ष्म म्हणजे लहान किंवा दशलक्षांश भाग, किंमत सिद्धांत, साधन सामग्रीचं वाटप, किंमत सिद्धांत असंही म्हणतात, आंशिक समतोलाचं विश्लेषण केलं जातं, विभाजन पद्धतीचा वापर या अर्थशास्त्रामध्ये केला जातो, सूक्ष्म अर्थ अर्थव्यवस्थेचं सूक्ष्मदर्शी अध्ययन होय म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र म्हटलं जातं. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे झाड आहे आणि त्याचबरोबर वैयक्तिक उपभोक्ता आणि वैयक्तिक उत्पादन पेढी असं आपण याविषयी माहिती घेऊ शकतो. धन्यवाद.